हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. आज मी थोडीशी रागात आहे का ते पुढे सांगतेच, पण आज व्हिडिओ शूट करण्याचा काही मूड नव्हता. पण ठीक आहे ना, म्हणजे रोज आपण उत्साहाने आनंदाने सुरुवात करतोच, पण म्हटलं चला आज रागाने का असेना आपल्या व्हिडिओची सुरुवात करावी. तर आज अश्विनने पोहे बनवले होते आणि मला ते अजिबात खायचे नाही आहे असं मी म्हटलं होतं, पण तू जर मी बनवलेले पोहे खाल्ले नाही तर तू जो स्वयंपाक बनवशील ना तो मी सुद्धा खाणार नाही असं मला अश्विन बोलले. मग काय, ना इलाजाने का असं ना आता मला पोहे खावे लागणार आहे. आता हे सगळं का झालं ह्याची स्टोरी तुम्हाला सांगते. तर नवऱ्यासोबत एक तास गप्पा मारल्यावर किंवा एखाद्या विषयावर चर्चा केल्यावर भांडण झालंच म्हणून समजा. तर असंच आमचं झालं होतं. आणि कधी कधी ना असं होतं, म्हणजे मी आणि अश्विन एकदम साधं काहीतरी बोलत असतो, एखाद्या छोट्याशा गोष्टीवर चर्चा सुरू असते, हसत खेळणं बोलणं चालू असतं आणि कधी त्या बोलण्याचं रूपांतर हलक्या फुलक्यात भांडणात होतं ना हे कळतही नाही. आणि खरं सांगायचं तर हे अगदी साहजिक आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या व्यक्ती म्हटलं की दोन वेगवेगळे विचार आले, दोन वेगवेगळे मतं आले आणि हा सगळा खेळ चालूच असतो. आणि स्पेशली सॅटर्डे संडे आला की हे झालंच म्हणून समजा. इतर वेळी कोणाला बोलायला वेळ नसतो ना, सगळेजण आपापल्या कामात बिझी असतात. तो सॅटर्डे संडेचाच काय वेळ मिळतो आणि त्या दिवसातही असं काही होते. आता मी पोहे तर खातीये पण अजिबात चांगले झाले नव्हते पोहे. आणि नवरा बायको जरी असलो तरी सारखा विचार किंवा सारखं मत कसं असेल ना, उलट नवरा बायकोंचं तर मोस्ट ऑफ the time सारखं मत हे नसतंच. मग काय थोडी कुरकुर, थोडं रुसणं हे सगळं आलंच. इव्हन आपल्या बहिणीसोबत, आपल्या आईसोबत जरी आपण म्हणजे दोन व्यक्ती म्हटली की भांड्याला भांडं लागणार आणि तिथे थोडंफार रुसणं फुगणं कुरकुर थोडीशी होत राहणार. आज सकाळीही असंच झालं, साध्या गप्पा सुरू झाल्या आणि थोड्याच क्षणात आमचं भांडण झालं. आणि हो, मी हे मान्य करते की मला अजूनही पटकन राग येतो, पण आत्ता जेव्हा मी स्वतःला बघते ना, आधी राग यायचा आणि तो खूप दिवस राहायचा, म्हणजे पटकन नाही जायचा. पण आत्ता आहे ना मी स्वतःला खूप बदलला आहे या विषयात तरी. आणि आता कसं राग येतो पण तो लवकर जातोही. आणि माझ्यासाठी आहे ना हा खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे, कारण भांडणं हे होत राहतात. आता भांडणं होणं म्हणजे नातं वाईट आहे असं अजिबात नसतं, उलट त्यातलं प्रेमच खरं असतं. घरात दोन माणसं असली की छोटी मोठी कुरकुर होत राहतात, थोडेफार वाद हे होत राहतात आणि हे अगदी साहजिक आहेत. माझ्यासोबत, तुमच्यासोबत, आपल्या आईसोबत, आपल्या बहिणीसोबत, सगळ्यांसोबत हे होत असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे रुसणं संपल्यावर पुन्हा एकत्र बसता आलं पाहिजे आणि हे तेच खरं नात्यातलं गोडपण आहे.
आता भांडणाचा विषय का होता, चर्चा काय होती हे काहीच मी सांगत नाही, पण या विषयावर जर नवरा बायको बोलले तर त्यांच्यामध्ये भांडण फिक्स आहे. आता तुम्हीच गेस करा की तो विषय काय असेल. त्यानंतर ते तर झालंच होतं. बरं, ते झाल्यानंतर मग कधी कधी असं होतं ना की सकाळपासनं किचनमध्ये काम काम आणि फक्त काम असतं, तेच ते म्हणजे भाजी चिरायची, पोळ्या लाटायच्या, ते आवरायचं, सगळं करताना ना असं वाटतं की आपण माणूस आहे ना, म्हणजे मशीन नाही आहे, आपल्याला पण कधीतरी एक ब्रेक मिळतो आणि आपण म्हटलं तर तो मिळतोही, पण तो समोरच्याला कळत नाही. आपण जेव्हा म्हणू ना तेव्हा त्यांना ते कळतं, म्हणजे त्यांच्या मनात असं कधीच येत नाही की हां बाबा राहू दे आजच्या दिवस, आपण कधीतरी जाऊया. आपली जेव्हा किरकिर वाढते किंवा आपलं जेव्हा असं दिसतं ना तेव्हा कुठे मग त्यांना कळतं. तर आज असंच झालं, मी ऑलरेडी राग आलेला होता मला थोडासा आणि उशीरही झाला होता हे सगळं <laughs> बोलता बोलता. तर मी सहज अश्विनला बोलले की आज पोहे बनवायचे आहे, मी आंघोळीला जाते, तोपर्यंत तुम्ही कांदा मिरची बटाटा हे सगळं कट करून ठेवा. आणि त्यांची आंघोळ झाली होती, पण तरीसुद्धा <clears throat> त्यांनी ना नकार दिला, कारण त्यांची एक ट्रेनिंग होती, उद्या पण असणार आहे. पण ट्रेनिंग जरी असली तरी एक बोलण्याची पद्धत असते, नाही म्हणायचं असलं तरी पण त्या शब्दात ना उबदारपणा असतो. जर व्यवस्थित समजावून मला नाही म्हटलं असतं ना तर एक वेळ मला राग आलाही नसता. आणि मी मान्य करते की काम महत्त्वाचं आहे, पण आपलं मनही महत्त्वाचं असतं. सकाळी सकाळी जर समजून न घेता उत्तर आलं ना तर राग येणं अगदी साहजिक आहे. आणि मी चुकीची आहे किंवा अश्विन चुकीचे आहेत असं अजिबात नाही आहे, दोघांचीही चुकी आहे किंवा दोघांचीही नाही आहे. फक्त काय झालं इथे थोडेसे शब्द थोडे काय म्हणणार त्याला, शब्दांची ऊब थोडी कमी पडली आणि कधी कधी भांडण इतकंच असतं. म्हणजे कामातला थकवा म्हणा, मनातली इच्छा म्हणा किंवा आपल्या बोलण्यातले दोन शब्द जरा वेगळे पडले की मग त्या शब्दांचा गोंधळ तयार होतो. पण दिवसाच्या शेवटी आपल्याला एकच शिकायला मिळतं, काम कितीही असलं तरी एकमेकांच्या मनाला ऐकायला वेळ दिला तर राग जास्त वेळ टिकत नाही. आणि सध्या आम्ही तेच करतो. म्हणजे मी जर खूप रागात असेल तर अश्विन मला समजवतात आणि बघा कितीही नाही म्हटलं ना तरी मी आंघोळीला जाईपर्यंत फक्त कांदा मिरची कट करून ठेवला नाही, पोहे पण तयार होते. आणि आल्यानंतर माझा काही राग गेला नव्हता, मी पोहे खायला तयार नव्हते, पण तू जर मी बनवलेले पोहे खाल्ले नाही तर मी तू बनवलेला स्वयंपाक खाणार नाही असं म्हणून परत आमचं थोडंसं असं झालं. आणि मग त्या बोलण्यातून म्हणा किंवा समजावण्यातून म्हणा मग माझा राग कमी झाला. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण एकत्र जेवलो आणि थोडंसं बाल्कनीचं मला सेटअप करायचं होतं, म्हणजे काही प्लांट्स आहे ते अजूनही दुसऱ्या बाल्कनीत आणायचे आहे, पण स्पायडर प्लांट, स्नेक प्लांट आणि जास्वंदाचं झाड आहे ते मी सगळे बाल्कनीत आणून ठेवले आणि बाल्कनीसुद्धा स्वच्छ करून ठेवली. त्यानंतर रियांशचा थोडासा अभ्यास केला, घेतला, सॉरी <laughs> केलाच म्हणते मी, कारण मी सुद्धा ॲक्च्युली अभ्यास करतच असते. आणि ते झाल्यानंतर ना सोसायटीमध्ये एका ठिकाणी जायचं होतं, तिकडून आलो, दोघांनीही आंघोळ केली, छान केस वगैरे धुतले आणि त्यानंतर कपडे पण हातानेच वॉश केले होते, ते कपडे पण वॉश करून बाकीचे कपडे होते ते सुद्धा वाळत टाकले. तर असं काहीसं होत राहतं आणि हे प्रत्येक घरात होतं. ही पण खूप रिलेटेबल सिच्युएशन आहे. तर असा एखादा विषय, चर्चा अशी असते ना की त्यातून भांडणाचं रूपांतर हे होतं. यात चूक कोणाची नसते, फक्त शब्द इकडे तिकडे होतात किंवा कधीकधी विषयही असा असतो की त्या विषयातून एक निष्कर्ष काही निघत नाही, त्यामुळे तो विषय काढायचाच नाही. आमचं तरी असं आहे, असे असे काही विषय आहेत जे आम्ही मोस्टली अशा चांगल्या वेळेला तर अजिबातच काढत नाही. I hope तुम्ही समजला असाल. तर त्यानंतर ना मला काही ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे ती काढायची होती. तर काही बॉक्सेस आहे ज्यामध्ये मी फक्त Oxidized Jewelry ठेवलेली आहे, ती सगळी मी काढली आणि आता सगळी तुम्हाला दाखवते.
तर मंडेपासून नवरात्रीची सुरुवात आहे आणि यावेळी ना आम्ही ठरवलं होतं की बाहेर जायचं आणि चनिया चोली विकत आणायचा, म्हणजे सगळे ग्रुप मिळून जायचं. जसं व्हाईट कुर्ती कशी आम्ही सगळ्यांनी मिळून घातली होती, सगळेजण एकत्र गेलो होतो, तर तशा टाईपचं होतं. पण अजून तरी काही प्लॅनिंग झालेलं नाही, कारण एक्झाम चालू आहे त्यामुळे वेळ मिळत नाही आहे. आणि आता सध्या पितृपक्ष होतं ना, तर बरेच जण मानतात, त्यामुळे त्या पिरियडमध्ये काही खरेदी करायची नसते, असं सगळं चालू होतं. जोपर्यंत नवरात्रीचा दिवस येत नाही ना तोपर्यंत काही शक्य नाही आहे. मग एकदा ते गाणी ऐकणं किंवा ते बघणं, रील्स, स्टेटस, ते सगळं समोर आलं ना की मग आपली इच्छा होते. पण म्हटलं आपली जी ज्वेलरी आहे ती तरी ॲटलिस्ट काढून ठेवावी. आणि मोस्टली ना मी चनिया चोली विकतच घेणार आहे. लास्ट इयर मी चनिया चोली रेंटेड आणली होती, पण मला म्हणजे हायजिनिक वाटली नाही. खूप विचार केल्यानंतर ना असं येतं की तोच जो ब्लाऊज आहे किंवा ती चनिया चोली आहे काल कुणीतरी घातली असेल, आणि आपल्याला माहीत असतं की डान्स करताना किंवा गरबा करताना किती स्वेट होतं आणि ते काही धुतल्या जात नाही. त्यामुळे खूप विचार केला आणि म्हटलं नाही यापुढे काही रेंटेड घेणार नाही, खूप हायजीनचा इश्यू येतो. तर अशी स्वतःची एक तरी असली पाहिजे. आणि मी अशी घेईल की स्कर्ट एक कॉमन असला की त्यावर जॅकेट म्हणा किंवा ब्लाऊज म्हणा किंवा ओढणी ती चेंज करता आली पाहिजे, अशा टाईपचा. बघू आता कधी जाणं होतं आणि ते सुद्धा गेलो ना तर नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. पण आत्ता माझ्याकडे जी ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे ती सगळी मी तुमच्याशी शेअर करते. आणि एका ठिकाणाहून घेतलेली नाही आहे, ऑनलाईन पण घेतलेली नाही आहे. ॲक्च्युली मला घ्यायची होती, पण मग ह्याचं सगळं काय करणार, असं वाटतं की ही आहे तर हीच वापरूया. तर काही ठाणे स्टेशनवरून घेतलेली आहे, काही ठाणे मार्केटमधून घेतलेली आहे आणि काही पिंपरी, बरीचशी ना पिंपरी मार्केटमधून घेतलेली आहे. तर सगळी एक एक करून मी दाखवते तुम्हाला आता. तर आता तुम्हालाही शॉपिंग करायची असेल तर ऑनलाईन पण मी काही आहे ना ज्वेलरी ती टॅग करेल आणि हे बघितल्यानंतर थोडीफार आयडिया तुम्हाला येईल. तर जे सगळ्यात कमी आहे ते आता मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी आहे हे मंगळसूत्र. आणि हे मंगळसूत्र ॲक्च्युली आता काही या नवरात्रीच्या वेळेस घालण्यात येत नाही, पण आहे माझ्याकडे हे एक ऑक्सिडाईज मंगळसूत्र. यावर सेम असे कानातले पण आहे.
हे बघा, याचं पेंडंट जसं आहे ना तसेच याचे कानातले पण आहे. आणि यावर नथ पण मी घेतली होती, म्हणजे संक्रांतीला म्हणा किंवा असं मंगळसूत्र पूर्ण घातलं ना की पूर्ण एक असा छान लुक येतो. मंगळसूत्र, त्यानंतर असा छोटासा चोकर, कानातले आणि नथ खूप छान दिसते. स्पेशली सिल्वर कलरची बॉर्डर असेल साडीची किंवा मग संक्रांतीला आपण साडी नेसतो त्यावर छान दिसते. तर हे एकच मंगळसूत्र माझ्याकडे आहे. त्यानंतर सगळ्यात आधी आता मी सेट तुमच्याशी शेअर करते, कारण सेट भरपूर नसतात, कानातले आपल्याकडे भरपूर असतात. जसं मी आता हे कानातले घातले आणि काही कानातले डेली यूजमध्ये वापरण्यासारखे आहेत, अगदी छोटे.
अरे बघा, हा आहे.
हा आहे सगळ्यात पहिला सेट आणि हाच मला सगळ्यात जास्त आवडतो. तर स्ट्रीट म्हणजे रोड साईड बसलेले असतात ना त्यांच्याजवळून मी हा घेतलेला. तर हा बहुतेक पिंपळे सौदागरमधून घेतलेला आणि हा फक्त एक सेट होता. तर त्यावर मॅचिंग असे वेगळे मी कानातले घेतले. तर हे कानातले व्यवस्थित मॅच होतात, आणखी दुसरे कानातले आहेत ते पण व्यवस्थित मॅच होतात. तर मस्त असा सेट बनतो आणि यावर मग बँगल्स घालायचे. तर हा पहिला सेट. तर हा बघा, हा एकदम प्रॉपर म्हणजे चनिया चोलीवर घालण्यासाठी आहे हा सेट. थोडासा हेवी आहे आणि यावर असे त्याचे हेवी कानातले पण आहेत मस्त. आणि हे कानातले ना थोडेसे जसे दिसतायत ना तसे जड पण आहे, घातल्यानंतर थोडेसे जड वाटतात. तर हे असे कानातले आणि हा असा सेट. त्यानंतर हा अगदी छोटासा सेट आहे. म्हणजे जसं मी बोलले ना आता की मंगळसूत्र घातल्यानंतर एक चोकर घालायचा असेल तर त्यासाठी हा चोकर, किंवा जसं कोणाला आवडत नाही खूप मोठे मोठे नेकलेस किंवा खूप मोठे मोठे चोकर घालायला, त्यांच्यासाठी मस्त हा नाजूक सेट. आणि मला वाटतं की हे सगळे सेट आहे ना ऑनलाईन पण मिळून जातील. असे छोटे छोटे त्याचे कानातले आहेत आणि ऑनलाईन जर मिळाले तर मी नक्कीच टॅग करते. त्यानंतर हे बघा, हा एक छान असा चोकर घातल्यानंतर खूप छान दिसतो. जेव्हा सगळा साज केलेला असतो ना तेव्हा खूप उठून दिसतो. आणि ॲक्च्युली ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे ना ती खरंच म्हणजे आपण घालत नाही मोस्टली ना, आपण गोल्डन ज्वेलरी घालतो, पण ऑक्सिडाइज ज्वेलरीचा जेव्हा असा वेळ येतो ना की प्रॉपर काही कपड्यांवर म्हणा किंवा काही ड्रेसेसवर म्हणा खूपच मस्त दिसते. इवन वेस्टर्न कपड्यांवर पण ना ऑक्सिडाइज ज्वेलरी खूप छान दिसते. एक वेळ गोल्डन ज्वेलरी आपण घालत नाही पण ऑक्सिडाइज ज्वेलरी अशा कपड्यांवर पण घालू शकतो. तर हा चोकर आणि हे त्याचे कानातले. तर माझ्याकडे असे चारच सेट आहे. आणि त्यानंतर आता बँगल्स दाखवते. तर बँगल्सचं असं आहे की बँगल्स कमी असल्या तरी आपलं काम होऊन जातं. तर हा एक बँगल्सचा सेट नॉर्मल कुर्तीवर किंवा ड्रेसवर घालतानाही खूप छान दिसतो. तर बघा, हा एक बँगल्सचा सेट. त्यानंतर हा एक चार बँगल्सचा सेट आहे. यातली एक बँगल्स काय माहिती अशीच कुठेतरी काढून ठेवली असेल, कारण एक बँगल पण अशी कुर्तीवर घालायला छान वाटते. त्यानंतर हे घुंगरूवाला कडा म्हणा किंवा हे असं आपल्याला घालता येतं. आणि हे ना मी पिंपरी मार्केटमधूनच घेतलेलं आहे.
तर ॲक्च्युली ना असं तुम्ही घ्यायचं प्लॅनिंग करू नका, कारण आपली ओढणी म्हणा किंवा आपला ड्रेस म्हणा, डान्स करताना गरबा करताना ना यात खूप जास्त अडकतं. तर मी हे एकदाच घातलं आहे तेव्हाच मी ऑब्झर्व केलं. तर असं घुंगरूवाला जे येतं ना ते नका घेऊ, मी तरी सजेस्ट करेल, कारण यात खूप जास्त अडकतं. सो हा एक कडा, त्यानंतर हा एक कडा, हा पण खूप छान दिसतो आणि असं घुंगरूवाला दिसायला किंवा छान वाटतं, पण ॲक्च्युली यामध्ये पण अडकतं. हे जे आहेत ना याचे, हे थोडेसे ओपन असतात आणि यामधून मग ते आपली ओढणी अटकणं किंवा ड्रेस अटकणं हे सगळं चालू असतं. पण कसा आवाज येतो छुनछुन, तर ते छान वाटतं गरबा करताना. आणि हा एक सिंगल कडा आहे, हा पण कुर्तीवर किंवा मग जीन्स टॉपवर असा घातला जातो. तर बँगल्समध्ये हे एवढे सगळे बँगल्स आहे आणि एवढे पुरेसे आहेत. आता यात काही ॲड ऑन होईल असं मला वाटत नाही, कारण एवढे सफिशियंट आहे. हेच आपण थोडंसं चेंजेस करून घालू शकतो. तर बऱ्यापैकी तीन ते चार सेट असले पाहिजे, काही कडे म्हणा किंवा अशा बँगल्स पण खूप छान दिसतात. तर असं काही आपल्याकडे म्हणजे तीन चार तरी असले पाहिजेत सेट. आता कानातल्यांचं असं आहे की जे सेटवरचे कानातले आहे ते पण घालता येतात आणि त्या व्यतिरिक्त कानातलेच माझ्याकडे जास्त आहेत. तर हे दिसायला जेवढे मोठे दिसतात ना तेवढेच लाईट वेट आहे आणि खूप छान दिसतात घालताना. सिम्पल ट्रॅडिशनल कुर्ती असेल त्यावर म्हणा किंवा आता नवरात्रीसाठी तर हे असं झुमका असलेलं आणि छान वाटतं. तर हा पहिला सेट, त्यानंतर हा मी तुम्हाला दाखवला आणि हा मी सगळ्यात जास्त घालत असते. एकदम लाईट वेट आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो. त्यानंतर हे एक मोरपंखी झुमके, हे मी I think last year घेतले होते आणि अजूनपर्यंत हे घातलेले पण नाही आहे. तर हे पण मोठे मोठे झुमके आहेत आणि कलर पण खूप सुंदर आहे. तर यावर्षी सगळ्यात आधी ना ह्याचाच नंबर आहे, म्हणजे हेच पहिले मी घालेल. त्यानंतर झुमक्यामध्येच ना खूप छान वाटतं झुमकेच घालायला ऑक्सिडाईजमध्ये. तर हे दुसरे वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे हा बघा हा सिलेंडर शेपमध्ये आहे, त्यानंतर हा बघा हा वेगळा असा शेपमध्ये आहे. तर छान वाटतं असं वेगवेगळे कॉम्बिनेशन स्टोन. तर हे दुसरे झुमके आणि हे पण कानातले मला वाटतं की खूप वर्ष झालेत. फर्स्ट टाईम मी एवढे मोठे कानातले घेतले होते. ऑक्सिडाईज ज्वेलरीचं पहिलं कलेक्शन माझं हे कानातलेच होते आणि अजूनही ते तेवढेच सुंदर दिसतात. त्याच्या कलरमुळे किंवा कलरमुळेच ॲक्च्युली आणि कशावरही ते सूट होतात, खूप छान दिसतात घातल्यानंतर.
त्यानंतर मग
मग असे काही कानातले आहे जे नॉर्मल ड्रेसवर घालण्यासाठीच घेतले होते आणि याचा कलर ना खूप वेगळा आहे. म्हणजे बघितलं तर ऑक्सिडाईजमध्ये दोन टाईपचे कलर ते, हा थोडासा डार्क आहे हा आणि हा ॲक्च्युअल सिल्वर क सिल्वर कलर आहे. तर दोन्हीही चांगले दिसतात घातल्यानंतर. आता कानातले, चोकर, सेट सगळं दाखवून झालं. त्यानंतर सगळ्यात शेवटी ना मी पण काही सेट बनवलेले आहेत. ॲक्च्युली ते कलरफुल आहे आणि असं घालण्यासाठी छान दिसतं. तर त्यातला एक सेट मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, जर कलरफुल चनिया चोली असेल ना तर हा सेट खूप छान दिसतो घातल्यानंतर. तो गोल्डन आहे पण तरीसुद्धा या कलर कॉम्बिनेशनमुळे ना खूप छान दिसतो. आणि हे मी घरी बनवलेलं आहे. हे सिल्क थ्रेड ज्वेलरी आहे ना, त्याच्यातून हे पेंडंट विकत आणलं, त्यानंतर हे मणी वगैरे सगळं मी घरी केलं होतं. आणि यावरचे कानातले पण मी बनवलेले आहेत. कानातले काही दिसत नाही आहे. हे बघा, असे सेट बनवलेले आहेत मी. कधीतरी झालं तर परत तुमच्याशी शेअर करेल. हे असे त्याचे कानातले होते, कानातले जरा खराब झालेले आहेत तर पण कलरफुल आहेत असं. आणि तर असं सगळं हे माझं ऑक्सिडाइज ज्वेलरीचं कलेक्शन. आणि बऱ्यापैकी ना नवरात्र म्हणा किंवा असं ड्रेसवर घालण्यासाठी बऱ्याचशा ज्या ज्वेलरी आहेत त्या उपयोगात येतात. तशाच पडून नाही आहेत असं वाटतं की एवढ्या सगळ्या आहे तशाच पडून राहत असतील, पण नाही अजिबात. यापैकी काही सेट म्हटले ते फक्त पडून राहतात, जसं की हा हेवी सेट आहे, त्यानंतर हा पण खूप कमी घालण्यात येतो, मंगळसूत्र खूप कमी घालण्यात येतं, पण बाकीचे जे चोकर किंवा इयरिंग्स आहेत ना ते नॉर्मली आपण कुर्तीवर पण घालू शकतो किंवा साडीवर पण घालू शकतो. तर असं हे सगळं कलेक्शन. आणि आता तुम्ही जेव्हा शॉपिंग करायला जाल तेव्हा या रिलेटेड किंवा अशासारखा एखादा सेट दिसला तर तुम्हाला थोडंसं इझी होईल शॉपिंग करण्यासाठी. म्हणून म्हटलं की नवरात्र यायच्या आधी ॲटलिस्ट आपल्याकडे जे कलेक्शन आहे ते तुमच्याशी शेअर करावं आणि मला पण एक आयडिया येईल की मला यावर्षी घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे, घेतलं ते पण मी तुमच्याशी शेअर करेल. एकदा माझा पिंपरीला जाण्याचा प्लान आहे, पण हा पाऊस काही जाऊ देत नाही आहे, पाऊस थांबायला तयार नाही आणि तशी संध्याकाळचं रोजच्या रोज आभाळ भरून येतं, त्यामुळे काही इच्छा होत नाही कुठे जायची. सो बघूया, जाणं झालं तर ते सुद्धा नक्की शेअर करेल. आणि आजच्या दिवसात खूप असं काही शेअर करण्यासारखं नव्हतं. दुपारनंतर एका ठिकाणी जावं लागलं, मग त्यानंतर खूप असा वेळ गेला, तर तिकडून मग आल्यानंतर काही शूट वगैरे केलं नाही. आणि त्यानंतर म्हटलं की चला हे माझ्या डोक्यात होतंच तर हे पण शेअर केलं. कसं वाटलं माझं कलेक्शन नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ऑनलाईन पण जे मिळतात ना ते मी टॅग करते जर तुम्हाला हवे असेल तर. आतापुरती हे असंच ठेवते आणि आता जरा पोटा पाण्याचं बघते. दुपारच्या वेळी ना खूप उशिरा जेवण झालं, कारण तिकडे गेलो होतो, मग सगळं आंघोळी वगैरे करणं झालं, म्हणून आत्ता काही भूक जास्त नसणार आहे. तर लवकर जे काय आहे ते खाऊन घेतो आणि त्यानंतर जरा घराबाहेर पडतो. पाऊस नाही आहे, जस्ट वॉक करून यायचं आहे. आणि सॅटर्डेला ना सॅटर्डेला ना या वाकड एरियामध्ये स्पेशली जो फिनिक्स मॉल आहे किंवा दत्त मंदिर रोड आहे त्या रोडवर गाडी काढणं म्हणजे टू व्हीलर पण, हा टू व्हीलर पण काढणं इतकं कठीण झालं आहे. म्हणजे एकदा का तिकडे गेलं आणि ट्रॅफिकमध्ये फसलं की झालंच मग समजा. त्यामुळे सॅटर्डेला आमचा असा कुठे बाहेर जाण्याचा जास्त असा प्लॅन पण नसतो. गेलोच तर मग तसंही खूप लांब आम्ही जात नाही, खूप दिवस झाले आणि त्यामुळेच ना सकाळची अशी थोडीशी चिडचिड झाली होती, कारण तेच तेच घरकाम, अभ्यास, त्यानंतर हे आजारपण, त्यामुळे ना थोडंसं आपलं डोकं आहे किंवा आपलं मन आहे ते थोडंसं असं वाटतं की चला बाहेर पडूया, जरा बाहेरचं फिरून आलो, बाहेर फिरून आलो किंवा बाहेर पडलो की जरा <laughs> चांगलं वाटतं. त्यामुळे सगळी ती चिडचिड चालू होती, पण ठीक आहे, लवकर ती व्यवस्थित झाली. आणि आता चला थोडासा स्वयंपाक करते आणि त्यानंतर मग आता काही व्हिडिओ शूट करत नाही. आता व्हिडिओला मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओमध्ये खूप काही नव्हतं, पण तरीसुद्धा तुम्ही पूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.